नमस्कार, S G kitchen Marathi तडका ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळा म्हटलं की मस्त अशी हिरवीगार हरभरा भाजी आलीच. ही भाजी म्हणजे रब्बी हंगामातील महत्त्वाचे पीक. हिवाळ्यात थंडीची चाहूल लागताच आपल्याला ही भरपूर प्रमाणात अशी बाजारामध्ये भाजी पाहायला मिळते आणि आपल्याला खावीशी पण वाटते. तर ह्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोहसत्व असते. या भाजीमध्ये कोलेस्ट्रॉल नसते. ही हाडाच्या आजारात बचाव करते. यामध्ये अधिक प्रमाणात पोटॅशियम असल्याने रक्तदाब नियंत्रणात राहते. तसेच कॉपर आणि झिंकमुळे त्वचेची चमक वाढते. हरभऱ्याच्या भाजीत भरपूर प्रोटीन आणि कॅल्शियम असते, त्यामुळे हाडे आणि स्नायू मजबूत होतात. हरभरा भाजीमध्ये असलेल्या कार्बोहायड्रेट शरीराचा थकवा दूर होऊन ऊर्जा मिळते. तसेच भाजीतील आयरन हे रक्ताच्या कमतरतेपासून बचाव करते. त्यामुळे हरभऱ्याची भाजी आरोग्यासाठी लाभदायक असते. हरभरा भाजी म्हणजे काय, तर शेतकरी हरभरा पेरणी करतात आणि मग हरभराचे ते कोवळे पानं, शेंडे, कोंब आपल्याला खुडून आणतात. तर ही भाजी ही हिरवी हरभरा भाजी असते. ह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोहसत्व पण असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भाजी चांगली धुवून घेतलेली आहे आणि कोरडी केलेली आहे. तर आता ही आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. नाही चिरलं तरी चालते, पण आपण चिरून घेतल्यानंतर छान आपल्याला हे खायला खूप छान वाटते. तर चिरून घेऊया आपण ही भाजी. घाई गडबड असेल तेव्हा तुम्ही अशीच धुवून, स्वच्छ धुवून घ्यायची आहे पण ही भाजी आणि अशीच वापरू शकतात. तर इथे भाजी माझी चिरून झालेली आहे. खूप झटपट होणारी, टिफिनसाठी पण आपण ही वापरू शकतो आणि तुम्ही ऐकलंच आहे की आरोग्यासाठी पण खूप छान असते आपल्या शरीरासाठी. तर इथे माझी चिरून झालेली आहे. आता गॅस ऑन करून घेऊया आणि ह्यावर एक कढई ठेवूया. कढईमध्ये दोन चमचे ऑइल टाकून घेऊया. ह्या भाजीला थोडे जास्त ऑइल लागते. तर ह्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडेपर्यंत आपण ठेसा वाटून घेऊया. हिरव्या मिरचीमध्ये करणार आहोत आपण ही भाजी, खूप सुंदर लागते. ठेसा वाटून झालेला आहे. आता आपण एक चमचा जिरे टाकून घेऊया. ह्यामध्ये मोहरी तडतडली आहे. जिरे तडतडले की ह्यामध्ये मोठा मोठा असा ठेसून घेतलेला लसूण टाकूया. लसूण भरपूर प्रमाणामध्ये वापरायचा आहे आपल्याला. ब्राऊन कलरवर आला लसूण की ह्यामध्ये आता आपण जो ठेसा वाटून घेतला होता ते टाकून घेऊया.
ह्यामध्येच अर्धा चमचा हळद टाकायचा आहे कलरसाठी, खूप सुंदर कलर येतो ह्याला. आणि चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठपेक्षा आपण थोडेसे कमीच मीठ वापरायचे आहे, कारण ही पालेभाजी आहे आणि त्यामुळे ह्या भाजीला खूप कमी मीठ लागते. आणि शेंगदाण्याचे कूट पण टाकलेले आहे आपण ह्यामध्ये दोन चमचे. आणि आता आपण ही भाजी टाकून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असे आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि ह्यावर झाकण ठेवूया आणि आणखीन एक वेळेस चमचा फिरून घ्यायचा आहे, म्हणजे जे मध्ये मिक्स झाले नाही आपल्या ठेसा वगैरे तो मिक्स होतो. हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे. आता ह्यामध्ये थोडेसे पाणी टाकायचे आहे आपल्याला, कारण ही भाजी खूप कोरडी कोरडी लागते, त्यामुळे थोडेसे पाणी टाकायचं आहे. हे पहा, आणि ह्याला चांगले शिजून घ्यायचं आहे आणि पचन पचायला पण खूप सोपे जाते ही भाजी, कारण आपण ह्यामध्ये पाणी टाकून शिजून घ्यायचं आहे. जीवनसत्व कमी होत नाहीत ह्यामधले, वाढतातच. तर हे पहा, कारण आपले पाणी वाफ जाऊ द्यायची नाही, त्यावर झाकण ठेवू ठेवू आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. खूप कमी प्रमाणामध्ये पाणी वापरायचं आहे इथे. ही पहा झटपट अशी आपली ही भाजी तयार झाली आहे. तर आता हे आपण सर्व करूया. भाकरीसोबत तर अप्रतिम लागते भाजी ही. एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा मस्त झालेली आहे भाजी आपली, मस्त कलर आलेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.